नमस्कार, आजचा व्हिडिओ आपला शतावरीवरती आहे. अक्षर मानवच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. तुम्ही बघत आहात वनस्पतींच्या गोष्टी आणि आज आपला विषय आहे सुंदर अशी शतावरी. शतावरी फक्त सुंदरच नाही तर या शतावरीचे आयुर्वेदात अनन्यसाधारण महत्त्व आहे. शतावरीची मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि गंमत म्हणजे शतावरी तुम्ही कुंडीमध्ये देखील आरामात लावू शकता. म्हणजे तुमच्याकडे श शतावरी जर लावायची असेल घरगुती फायद्यासाठी किंवा उपयोगासाठी तर शेतीच हवी असा आग्रह नाही. तुमच्याकडे गच्ची असेल, टेरेस असेल, बाल्कनी असेल, तिथे देखील तुम्ही शतावरी लावू शकता. तुम्ही बघू शकता की इथे आम्ही इतक्या आकाराच्या कुंडीमध्ये शतावरी लावलेली आहे. आणि ही शतावरीची खोडं म्हणजे की आजूबाजूला एक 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 असं फांद्या जमिनीतून फुटतात. खरं तर शतावरीच्या आतमध्ये कंद असतात. आधी कुंडीतून शतावरी बाहेर काढली तर लांब लांब अशा आकाराचे उभे उभे कंद, गाजरासारखे कंद आपल्याला मिळून येतात. आणि शतावरीचे कंदच गुणकारी फार आहेत. कंदांच्या आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. कंद कापून आपण त्यांना सुकवून त्यापासून पावडर, चूर्ण बनवू शकतो. शतावरीची वेल लावल्यावरती त्या वेलीला आधार दिला तर ती वेल भरपूर उंच जाते. बघू शकता इथं रेलिंगच्याही वरपर्यंत शतावरी गेलेली आहे. जर याला अजून सपोर्ट असता तर अजूनही वर गेले असती. शतावरीला फुलं पण येतात आणि फळं पण येतात. पांढरी किंवा लालसर फुलं शतावरीमध्ये सहसा आलेली आढळून येतात. आणि बियांबद्दल आणि फळांबद्दल बोलायचं झालं तर वाटाण्याच्या आकाराच्या बिया शतावरीला येतात. आतमध्ये काळ्या मिरीसारख्या बिया असतात. बियांपासून नवीन रोपं लावू शकतो, कंदांपासून लावू शकतो. इथे आजूबाजूला जे मल्टिप्लाय होतात रोपं ती देखील लावू शकतो. इथे बघा शतावरीच्या कुंडीत कोरांटी पण आलेली आहे. कोरांटीवरती एक बनवलेला व्हिडिओ अक्षर मानवच्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी आहे, तुम्ही तो तोही चेक करू शकता. डिलिव्हरी झालेल्या महिलांना शतावरीचं चूर्ण सहसा दिलं जातं. महिलांमधील अनेक विकार तसंच रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी शतावरीचा वापर प्रामुख्याने केला जातो. शतावरीचं सेवन दुधासोबत करावं असं आयुर्वेदामध्ये सांगतात, पण कोणतेही आयुर्वेदिक उपचार करण्यापूर्वी वैद्यांचा सल्ला नक्की घ्या. सुंदर शतावरी तुम्ही पण तुमच्या गच्चीवरती नक्की लावा. आयुर्वेदिक फायदे तर मिळतीलच, पण याचा रंग आणि याचं जे हे आहे वनस्पतीचं जे स्वरूप आहे ते खूप सुंदर आल्हाददायी असतं. की शतावरीला काटे पण असतात, म्हणून लहान मुलांपासून वगैरे हे झाड या झाडा झाडा मुलांना प्राण्यांना इजा होणार नाही याची तुम्ही नक्की दक्षता घ्या आणि शतावरी नक्की लावा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.